तर भाजपच्या काल बैठकांचा जो सिलसिला पार पडला त्यात मराठा समाजासाठी आणि मराठा समाजासाठी केलेल्या कामावरती तुम्ही आक्रमकपणे बोला आणि आपले केलेलं काम मांडा अशा सूचनाच भाजपच्या मराठा आमदारांना बैठकीत देण्यात आल्या. फडणवीस शिंदे सरकारनं आरक्षणासाठी काम केलं, मराठा समाजाला आवर्जून सांगा असं चंद्रशेखर बावनकुळेंनी सूचना करताना म्हटलंय. मराठा समाजासाठी देवेंद्र फडणवीस सरकारनं आणि सध्याच्या शिंदे सरकारनं खूप काही केलं, पण ते समाजातील लोकांना समजावून सांगण्यात आपण कमी पडलो. यापुढे आक्रमकपणे त्याबाबतची बाजू मांडा अशी सूचनाच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मराठा समाजातल्या भाजपा आमदारांच्या बैठकीत केलेली आहे. तर मराठा समाजाला आमच्या सरकारनं दिलेलं आरक्षण हे न्यायालयात टिकणार नाही असे फेक नॅरेटिव्ह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तयार केलं आणि सर्वत्र त्याबाबतचा अपप्रचार केला असंही या बैठकीमधनं सांगण्यात आलं. अधिक माहिती घेऊयात, अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अभिषेक, मराठा सर्व समाजासंदर्भात केलेलं काम जे आहे ते सांगण्यात आपण कुठेतरी कमी पडतोय हे सांगण्याचा प्रयत्न बावनकुळेंनी केलाय. काय नेमक्या सूचना केल्या आहेत मराठा आमदारांना?
नक्कीच कोळी असतील किंवा मग चंद्रकांतदादा पाटील असतील यांच्याकडनं थेटपणे सांगण्यात येत आहे की एकूणच मराठा समाजा संदर्भात कुठेतरी नाराजी जी आहे ती देखील आपल्याला भोवल्याचं दिसत आहे. 2014 ते 2024 पर्यंत मराठा समाजाचा फटका भाजपला कुठेही बसला नसल्याचं देखील चंद्रकांत पाटील हे काल बोलताना माध्यमांशी बोलताना बोलले होते. आणि त्यामुळे यामध्ये जर का बघायचं तर कुठेतरी जे मिळालेलं आरक्षण आहे किंवा इतर सुविधा ज्या आहेत त्या पोहोचवण्यामध्ये भाजप आमदार हे कमी पडले आहेत अशा प्रकारची कान उघडणी देखील काल आपल्याला या बैठकांमध्ये होताना पाहायला मिळालेली आहे. आणि त्यामुळेच एकूणच या सगळ्या आमदारांना विशेष मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. एकूणच जे काम सध्याला शिंदे सरकार असेल किंवा त्या आधीच्या फडणवीस सरकारकडनं करण्यात आलेलं होतं, एकूणच जर का बघायचं तर सारथी असेल किंवा मग अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ असतील यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आर्थिक निधी जो आहे तो देण्याचा प्रयत्न हा या दोन्ही सरकारकडनं केला जातो आहे. अशा प्रकारचा भर जो आहे तो या सगळ्या बैठकातनं होताना कशा प्रकारे आपण करतो आहे हे संपूर्ण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न जो आहे तो मराठा आमदारांना करण्यासाठी सांगण्यात आलेला आहे. सोबतच हा सगळा जो पेच सध्याला आपल्याला पाहायला मिळतो आहे, जरांगे पाटील असेल त्यांच्याकडनं उपोषण करण्यात आलेलं होतं, एक महिन्याचा कालावधी पुन्हा एकदा सगळे सोयरेसाठी देण्यात आलेला होता. आणि या संपूर्ण घटनेमध्ये जर का पाहायचं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी आता दिरंगाई करावी दिरंगाई नको अशा प्रकारचं विधान देखील आपल्याला मराठा आमदारांकडून होताना पाहायला मिळतो आहे. लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढावा जेणेकरून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जो फायदा आहे तो आम्हाला होईल अशा प्रकारचे वक्तव्य देखील आपल्याला या बैठकांमधून होताना पाहायला मिळालेले आहे. त्यामुळे एकूण मराठा समाजासाठी केलेलं काम हे आक्रमकपणे मांडण्याच्या गोष्टी असेल किंवा मग जी सध्याला मराठा आरक्षणासंदर्भात ज्या प्रक्रिया सुरू आहेत त्या लवकरात लवकर कराव्या अशा प्रकारची मागणी देखील आपल्याला होताना पाहायला मिळते. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये या सगळ्या बैठकांचा कितपत फायदा होईल हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी अभिषेक.